नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक मस्त अशी रेसिपी बघूया.
तुम्हा सर्वांना माझ्याकडून महाशिवरात्री विशेषची हार्दिक शुभकामनाएं. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला संपूर्ण महाशिवरात्री विशेष थाळी दाखवणार आहे. साबुदाणा वडा आणि सोबतच रताळ आणि खूप व्हेरायटी मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या रेसिपीमध्ये. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की पहा आणि हे व्हिडिओ थोडं लेट येत आहे त्यामुळे मी तुमच्याकडून माफी मागते. चला तर मग आजची ही रेसिपीला सुरुवात करूया. तर कमीत कमी 10-15 मिनिटात बनवून ही रेसिपी सर्व बनवून रेडी होतात, तर जास्त टाईम लागणार नाही. चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
तर चला आज एक मस्त अशी रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेले आहेत रताळं. ताजे अशी रताळं आणले होते फौजी साहेबांनी, आज ताजे रताळं आणलेले आहेत. तर मस्त म्हटलं रताळ्याची तुम्हाला रेसिपी दाखवावा. आणि इथं घेतलेले आहेत उकडलेले बटाटू, साल काढून घेतलेले आहे. इथं घेतलेले आहे साबू तांदूळ. तर आपण रताळ पहिलं शिजवून घेऊया. कुकरमध्ये रताळ शिजवणार आहे. तर पाणी ओतूया. रताळ शिजवून घ्यायचे. तर आता झाकण लावून 2 शिट्ट्या करून घेऊया आपण. तर आता तिकडे गॅसवर रताळ शिजूस तर आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथं घेतलेले आहे बुट्टी. साबू तांदूळ भिजलेला आहे, चांगला भिजू घातलं होतं सकाळपारी. तर एक डबाभर साबू तांदूळ घेतलेला आहे. तर थोड्याशा फोडून घेऊया. असं डब्यात भिजू घातलं होतं ना मापश्री असं. तर आता इथं 5 बटाटो बी घेतलेले आहेत. आता नवीन बटाटो मार्केटात यायला ती नवीन बटाटो आहे, त्यांना काय करूया आपण पहिलं किसून घेऊया. किसण्याने का नाही गाठी होत नाही त्या.
तर असं सगळे किसून घेते बटाटो. तर इथं बारीक करून घेतलेला आहे. आता ह्याला असंच ठेवूया. आता तसंच ठेवूया त्याला साईडला. चॉपर घेतलेला आहे, शेंगदाणा बारीक करून घेऊया. तुम्ही मिक्सरला बी लावू शकताय. शेंगदाणा बारीक करून घेऊया. मस्त असं बारीक करून घेतलेलं आहे. आता एका प्लेटात काढून घेते. आता इथं मिरच्या घेतल्या, त्या 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखटवाल्या मिरच्या आहेत त्या. तर ते बी ह्याच्यातच बारीक करून घ्यायचं. आता ह्याला बी बारीक करून घेते. तर बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं शेंगदाणा बी टाकलं मी त्याच्यात आणि बारीक करून घेतलं. आता ह्याच्यात सगळं मिक्स करूया. हे आमच्याकडे कोथिंबीर जिरं वापरत नाही, ती तुमच्याकडे वापरत असली तर जरूर वापरा. आता ह्याच्यात टाकूया शेंगदाण्याचा कूट. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. शेंगदाणा मीठ टाकू शकताय तुम्ही. थोडीशी साखर टाकायची. आता सगळं हाताने मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करायचं. चमच्याने होत नाही, ह्याला हातानेच करायला लागते, तेव्हा साबू तांदूळ बी मऊ होते मग. आणि सगळीकडे मीठ लागतंय हा. आणि तुम्हाला माझ्या परिवाराकडून तुम्हाला सगळ्यांना शिवरात्री एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर असं चांगलं मॅच करून घेऊया, म्हणजे वडे काय खूप छान होतील आपले. छान मिक्स करून घेतलेला आहे. आता वडं बनवून घेऊया आपण. थोडं हाताला तेल लावून घ्या, चिटकत असलं तर लगेच होतात, ह्याला नाही अजिबात उशीर लागत नाही. तर हे पहा, ह्या पद्धतीनं एकदम थोडंसं पातळ करायचं. किती छान आले बघ, मस्त असं सुरेख मस्त आलेला आहे. आता एका प्लेटात ठेवून देऊया. एक 5-6 करून घ्यायची, मग तळून घेऊया. आपले रताळ बी शिजलेत बरं का, बंद केलेला आहे कुकर.
अशी या पद्धतीनं करून घ्यायचे. हे बी आपण बनवून घेतलं. आता अनेक पासा करून घेते, मग तळून दाखवते तुम्हाला. तर इथं थोडेसे वडे बनवून घेतलेले आहेत, तळून दाखवते तुम्हाला. तेल बी आपलं चांगलं गरम झालंय, तरी बी एक साबू तांदूळ टाकून बघूया गरम झालंय का नाही. मस्त गरम झालेलं आहे. तर आता वडे सोडूया आपण, तळून घेऊया. गॅस मध्यमच ठेवा. फिरवून तळून घेऊया. खूप छान लागते ही वडेच खायला. कुणाकुणाला आवडतात सांगा. तर बघा कशी मस्त असे टम्म फुगाय बी लागलेले आहेत. ते पहा, एकदम जवळनं दाखवलेलं आहे तुम्हाला. तर क्रिस्पी होस तर ना छान असं तळून घ्यायचं. कसं डबल झालेलं आहे फुगून. छान होते बटाट्याचे वडे ना. साबू तांदूळ बटाट्याचे वडे खूप छान होतात खायला, कधी तर खायला खूप छान लागतात. आणि सगळ्यात मोठी एकादश उपवाही आहे ना शिवरात्री एकादश, तर त्या पायी जरूर बनवायला पाहिजे. तर छान तळलं गेलेले आहेत, काढून घेऊया. मस्त आलेला आहे कलर बी. एका प्लेटात काढून घेऊया. हां, तर आता ह्याला बी फिरवून घेऊया. तर छान ते बी फ्राय व्हायला लागलेले आहेत. आणि इथं किती सारं बनवून बी घेतलेलं आहे. हे पहा, दोन्ही काम चालू आहे. ह्याच्यात इथं बी कराय बी चालू आहे माझं. घ्यायला लागलेत. तर आज रविवार होता, साहेब फौजी साहेब घरी आहेत, तर फौजी साहेब मदत करायला लागलेत मला. तर मस्त ही बी तळलेला आहे, काढून घेऊया. बघा ते कशी मस्त फुललेले आहेत. ज्यात आणि ह्याच्यात किती फरक आहे बघा ताई. तर बघा दोन्हीत किती फरक आहे आणि कसे मस्त असं फुगलेले आहेत टम्म. आणि ते बघा तिची साईज किती बारीक आहे पहा. तर मस्त असे फुगलेले आहेत. आता सगळं असंच बनवून घेते. तर मस्त आपले वडे बनवून रेडी झालेले आहेत आणि सोबत मिरची बी भाजलेली आहे. आणि इकडे रताळ बी आपले छान शिजलेले आहेत, मस्त शिजलेत रताळ बी.
हे पहा, मस्त असे शिजलेले आहेत. आता मस्त थाली लाव, तर मस्त अशी थाळी लावलेली आहे. वडं घेतलेले आहेत, खूप छान वडं बनलेले आहेत आपलं. आणि सोबत वड्यासंग खायला दही घेतलेलं आहे, शेंगदाणा घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे आणि रताळं आणि मस्त अशी मिरची. आणि फौजी साहेबांनी आणि फ्रूट बी आणलेले आहेत, तर फ्रूट घेतलेलं आहे त्याच्या इथं द्राक्षे, केळी घेतलेले आहे, संत्रा घेतलेला आहे, शेंगदाणे चक्की आणली होती, तर ते सगळं सोबत आहे. तर थाली कशी वाटली ते नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हा सर्वांना शिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.